सोलापूर जिल्हा बँक प्रकरणात मोठी कारवाई, दिग्गजांना दणका, वसुलीचे आदेश निघाले. सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणात सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. 238 कोटींच्या बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणात जबाबदार धरलेल्या तत्कालीन संचालक मंडळांसह बँकेचे दोन अधिकारी, एका चार्टर्ड अकाउंटंटकडून वसुली करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी हे आदेश जारी केले असून माजी उपमुख्यमंत्री आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की 2010 साली सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणात गैरप्रकार झाल्याची प्रकार राजेंद्र राऊत यांनी केली होती. त्यांच्या तक्रारीनंतर कलम 83 आणि 88 नुसार चौकशी करण्यात आली होती. या चौकशीत संचालक मंडळाने नियमबाह्य पद्धतीने कर्ज वाटप केल्याचे स्पष्ट झाले आहे. संचालक मंडळाच्या सदस्यांनी स्वतःच्या संस्थांना कर्ज घेतले, मात्र त्या कर्जाची परतफेड केली नसल्याने बँक अडचणीत आल्याचा ठपका या चौकशी अहवालात ठेवण्यात आला होता. या चौकशी अहवालानंतर आता विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी कलम 98 अन्वये जबाबदार धरण्यात आलेल्या संचालक मंडळांकडून वसुली करण्याचे आदेश दिलेत. दरम्यान या आदेशामुळे बँकेचे तत्कालीन संचालक मंडळाचे सदस्य दिलीप सोपल, विजयसिंह मोहिते पाटील, दीपक आबा साळुंके, राजन पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील, दिलीप माने, बबनदादा शिंदे, संजय शिंदे, रश्मी बागल यांच्यासह जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांना मोठा दणका बसला आहे.